राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर व तालुका कार्यकर्त्यांनी संयुक्तपणे करण्यात आले होते. कोपरगाव शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि इतर सार्वजनिक ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली. प्लास्टिक कचऱ्याची विल्हेवाट, पानटपऱ्यांजवळील घाण, सार्वजनिक ठिकाणावरील कचरा काढणे अशा विविध स्वरूपाची स्वच्छतेची कामे यावेळी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. या मोहिमेत पक्षाचे शहर अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक व पदाधिकारी तसेच मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहिमेत स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला होता. स्वच्छता मोहीम राबवण्याबाबत कार्यकर्त्यांनी सांगितले की, आमदार आशुतोष काळे यांची समाजहिताची दृष्टी आम्ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. स्वच्छता मोहीम राबवण्यामागे कार्यकर्त्यांचा उद्देश केवळ साफसफाई करणे नव्हता, तर त्यामागे एक व्यापक सामाजिक संदेश देण्याची भूमिका होती. आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण व्हावी, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ आणि आरोग्यदायी राहावीत, तसेच युवा पिढीनेही समाज उपयोगी कामात पुढाकार घ्यावा, हा या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. या मोहिमेतून स्वच्छता हीच सेवा आहे हा संदेश शहरभर पोहोचवण्यात आला आणि एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने आपल्या भागात स्वच्छता राखावी ही भावना जागरूक करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे ही मोहीम म्हणजे निस्वार्थ सेवा, जबाबदारीची भावना आणि समाजप्रती असलेली बांधिलकी यांचा सुरेख संगम होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राबवलेल्या स्वच्छता मोहिमेचे कोपरगावकरांकडून स्वागत करण्यात आले आहे. सम्राट वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.
कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, मान्य आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस कोपरगाव शहर या पक्षातर्फे आम्ही सर्वांनी आज एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवू असे या ठिकाणी सर्वांनी सुरुवात केली. का आज अहिंसा स्तंभ ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा इथपर्यंत आज या रोडची दोन्ही साईडची साईडपट्टी होती, जी माती थोडीफार आलेली होती व हे रस्ते साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केलं. आपल्याला माहिती असेल का आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये जे जे शब्द त्यांनी ह्या ठिकाणी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिलेले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचं काम मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी केलेलं आहे. आपल्याला लोकांचा हा पाणी प्रश्न असेल, कोपरगावचे सर्व सुसज्ज असे रस्ते असतील, आज कोपरगाव शहरामध्ये होणाऱ्या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती असतील व सर्वांचा जिव्हाळ्याचा 100 बेडचं या हॉस्पिटलचं काम या ठिकाणी चालू आहे. असे या विकास पुरुषांनी जेवढे काम ह्या कोपरगाव शहरामध्ये केले ते आत्तापर्यंत माझ्या अंदाजे आत्तापर्यंत मागच्या कोणीच या ठिकाणी केलेले नाही. आणि अशा विकास पुरुषाचा आज वाढदिवस आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक स्फूर्ती दिवस आहे. एक अशा आम्ही नेतृत्वासोबत काम करतो तर ते नेतृत्व फक्त विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी आम्हाला सर्वांना सांगत असतो. आज आम्ही सर्वजण माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोपरगाव शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कोपरगाव मतदारसंघाचे भूषण जलनायक या कोपरगाव शहरामध्ये जे काही आज विकास दिसतो आहे याचे नायक आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त मी प्रथमतः त्यांना कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शुभेच्छा देतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज हे रस्त्यावर शहराची जी काही दयनीय परिस्थिती झाली होती, या दयनीय परिस्थितीनंतर 2019 ते आज 2024पर्यंत या कोपरगाव शहरामध्ये विविध विविध समस्या होत्या. रस्ते होते, पूर्वी रस्ते झाडायचे म्हटल्यानंतर कसं झाडायचा हा प्रश्न होता. रस्त्यावर खड्डे राहायचे, पाणी राहायचे, खडे राहायची. पण 2019 नंतर या कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव शहरातले सगळे रस्ते झाले, धूळमुक्त कोपरगाव झाले आहे. आणि अशा पद्धतीने जो माणूस या कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी दिवस रात्र अहोरात्र पडतोय त्याच्या मागं आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे, एवढंच तुम्हाला मी या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.